त्या उघाटाचा नेता आला होता त्यांच्या समोर हा काय बोलतो बोला जय श्रीराम लागली का तुम्हाला नोकरी बोला जय श्रीराम तुमचं हे काम झालं का आहे राम आणि भगवान श्रीराम आमच्या हृदयामध्ये तू कोणाला जॅक देऊन तो मी देऊन लागली का त्याला नोकरी <laughs> <laughs> माझ्या बोरटी गावातील माझे वडीलधारी असतील तरुण असतील देव धर्म मानणारा हा माझा फोरटी गाव आहे मला तुम्हाला एकच प्रश्न विचारायचा आहे अरे या काँग्रेसवाऱ्यांनी आपल्या देवाची आपल्या रामाची हे इंगाल गवळी करायची हे मंदिर कधी बांधणार हे कसे बांधणार आम्ही पण बघू आणि तुमच्या डोळ्यासमोर या देशाचा वट पंतप्रधान श्री नरेंद्रभाई मोदीने देशामध्ये बांधून दाखवलं त्या हजारो काल देवतांनी हो ज्यांनी आपलं आयुष्य या राम मंदिरासाठी अर्पण केलं ते फक्त त्या दिवशी माझ्या रामाची मूर्ती जेव्हा त्या मंदिरामध्ये हो दिसली आपल्या डोळ्यामध्ये जो अश्रू तो आश्रू तुम्ही सात तारखेला मतदान करताना तुम्ही विसरू नका हे आपल्या आस्थेचा विषय अरे जय श्री राम मोल्यावर आपल्या अंगावर जो शहा येतो हे आपल्या आत्मीयतेचा आपल्या धर्माचा आपल्या संस्कृतीचा विषय हा आलेला उमेदवार माझा माजी खासदार हा आपल्या देवाची टिंबल करतो धर्माची टिंबल करतो तुम्ही बघा त्याचं भाषण त्या जा जा नेता आला होता त्यांच्या समोर हा काय बोलतो बोला जय श्रीराम लागली का तुम्हाला नोकरी बोला जय श्रीराम तुमचं हे काम झालं का अरे राम आणि भगवान श्रीराम आमच्या हृदयामध्ये तू कोणाला जॅक देऊन तो मी देऊन लागली का त्याला नोकरी <laughs> <laughs> माझ्या धर्मा देवाबद्दल बोलू नको तुला जे राहुल गांधीच हुजरेगिरी करायची त्याची नोकरी करायची तिथं जाऊन कर हा धाराशिव जिल्हा हे तुळजापूर तालुका आणि होरटी गाव नरेंद्र भाई मोदी आणि हिंदू धर्माला मानणारं गाव आहे मिलिंदजी पाटील साहेब आज व्यासपीठावर आहेत मला साहेबांना विचारायचंय साहेब हा विरोधी उमेदवार मागच्या वेळेस आपल्या आशीर्वादाने निवडून आला का नाही आला मान्य केलं मोदीची कृपा झाली नाही नाही साहेब असं नाही त्याच आता म्हणणं आहे की कोण मोदी हो मी तर योरा वर्ल्ड फेमस आहे त्या डोनाल्ड ट्रम्पला पण मी माफे टाकेल अरे <laughs> तुझी लायकी काय सकाळी तुझा तोंड आरशामध्ये बघ आणि स्वतः तोंडात आरशात बघून सांग की मी मोदींमुळे निवडून नाही आलो अरे ज्या पंतप्रधान श्री नरेंद्रभाई मोदींवर विश्वास ठेवत दोन हजार एकोणीस ला तुला निवडून पाठवलं लोकसभेमध्ये जाऊन ह्यांचं पहिलं भाषण काय साहेब मी निवडून आलो मोदींमुळे आणि आज त्या मोदीजींची टिंगळ टवाली हातवतोय आज म्हणतोय मोदीजींमुळे मी नाही निवडून आलो मग तुझं तोंड बघून लोकांना मतदान केलं